नमस्कार, मी सायली स्वागत करते तुमचे DK Sayali किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत खास मकर संक्रांतीला बनवली जाणारी bhogichi bhaji. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते, त्या दिवशी bhogichi bhaji बनवली जाते. या भाजीला khengat देखील बोलतात. khengat आणि तीळ लावलेली खमंग बाजरीची भाकरी आहा खूपच भन्नाट लागते. सर्व भाज्या एकत्र करून ही भाजी बनवली जाते. अगदी सुटसुटीत स्टेप बाय स्टेप भाजीची तयारी कशी करायची आणि khengat कसे बनवायचे हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून दाखवणार आहे. नवशिके देखील khengat अगदी सहजपणे करू शकतील या पद्धतीने मी व्हिडिओमध्ये दाखवले आहे. अगदी घरामध्ये अवेलेबल असणाऱ्या साहित्यांमध्येच आपण ही रेसिपी बनवणार आहोत. यासाठी हा व्हिडिओ जरूर शेवटपर्यंत पहा. इथे आपण khengat बनवण्यासाठी लागणाऱ्या सर्व भाज्या अशा पद्धतीने निवडून स्वच्छ धुवून सोलून कट करून घेतल्या आहेत. इथे मी पावटा घेतला आहे. चपटा पावटा हा असा असतो. तर पावटा इथे आपण अशा पद्धतीने सोलून घेतलेला आहे. त्यानंतर हा घेवडा आहे. इथे मी घेवडा सोलून त्याचे असे तुकडे करून घेतलेले आहेत. 7 ते 8 बोरे घेतले आहेत. छोटी आंबटगड बोरे मी इथे घेतले आहेत. जास्त पिकलेली बोरे घेऊ नये, आतून ती खराब असू शकतात. ओला वाटाणा घेतलेला आहे, त्याला आपण मटार देखील बोलतो. तर अशा वाटाण्याच्या शेंगा इथे मी सोलून घेतल्या आहेत. इथे कच्चे भिजवलेले शेंगदाणे घेतले आहेत. शेंगदाणे मी रात्रभर भिजत ठेवले होते. आणि चाकवताची थोडी भाजी घेतली आहे. तर पहा, अशा पानांची ही भाजी असते. या भाजीला sankrantichi bhaji देखील बोलतात. भाजी मी इथे बारीक चिरून घेतली आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही भाज्या कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता. या सर्व भाज्या आपण वाफलून घेणार आहोत. तसेच इथे आपण वांग्याचे आणि गाजराचे मोठे मोठे असे काप करून घेतले आहेत. वांग्याचे आणि गाजराचे काप आपण तेलामध्ये वेगळे परतून घेणार आहोत. इथे आपण वाटण बनवण्यासाठीचे सर्व साहित्य घेतले आहे. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. 1 इंच आल्याचे काप घेतले आहेत. 2 ते 3 बेडगी मिरची घेतलेली आहे. मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. 2 टेबलस्पून भाजक्या शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. 1 मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतला आहे. 3 टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचा खीस घेतला आहे. 1 टेबलस्पून धने घेतले आहेत. 1 टेबलस्पून कारळे घेतलेत. 2 टेबलस्पून पांढरे तीळ घेतले आहेत. हे सर्व एक एक करून भाजून घेऊन याचे आपल्याला वाटण बनवायचे आहे.
इथे आपण ओला हरभरा घेतलेला आहे. तुमच्याकडे ओला हरभरा नसेल तर वाळलेला हरभरा रात्रभर पाण्यात भिजत ठेवून तुम्ही इथे वापरू शकता. आपण इथे छोटी अर्धी वाटी हुरडा घेतला आहे. हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि मिक्सरला हलकं फिरवून घ्यायचं आहे. तसेच इथे मी khengat बनवण्यासाठीचे सर्व मसाले घेतले आहेत. 1 टेबलस्पून किचन किंग मसाला, 1 टेबलस्पून गरम मसाला, 1 टेबलस्पून रेड चिली पावडर, 1 tablespoon जिरे, 1 टेबलस्पून मोहरी, 2 टेबलस्पून लाल तिखट मसाला, 1 टेबलस्पून हळद आणि 7 ते 8 कढीपत्त्याची पाने हे सर्व फोडणीसाठी आपण वापरणार आहोत. सर्वप्रथम इथे आपण वाटण बनवायला घेऊयात. कढई गरम करून घेतली आहे, तीळ भाजून घेऊयात. मंद आचेवर 3 ते 4 मिनिटे सतत हलवत तीळ लालसर रंगावर भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजले आहेत, प्लेटमध्ये काढून घेऊ. आता खोबरे भाजून घेऊयात. 1 ते 2 मिनिटे सोनेरी रंगावर खोबरे भाजून घ्यायचे आहेत. सतत हलवत खोबरे 2 मिनिट भाजून घ्यायचे आहेत. खोबरे भाजले आहेत, प्लेटमध्ये काढून घेऊयात. धने आणि कारळे एकत्र भाजून घेऊ. 2 मिनिटे लालसर रंगावर हे देखील आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे छान भाजून झाले आहेत, प्लेटमध्ये काढून घेऊयात. कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल घेऊयात. तेल गरम झाले आहे, यामध्ये लसूण, आलं, बेडगी मिरची आणि कांदा हे सर्व लालसर सोनेरी रंगावर भाजून घेऊयात. सर्व जिन्नस सोनेरी रंगावर परतून झाले आहेत, प्लेटमध्ये काढून घेऊ. सर्व जिन्नस एकत्र न भाजता आपण वेगवेगळ्या भाजून घेतल्या, कारण प्रत्येक जिन्नसला भाजण्यासाठी कमी किंवा जास्त टाइम लागतो. आता याचे आपण वाटण बनवून घेऊयात. मिक्सरचा जार घ्यायचा आहे. सर्वप्रथम तीळ आपण बारीक करून घेणार आहोत. तीळ सेपरेट बारीक करून घ्यावेत, कारण इतर जिन्नस सोबत तीळ वाटले जात नाहीत. तीळ बारीक वाटून झाले आहेत. आता बाकी सर्व जिन्नस एकत्र घेऊन याचे वाटण बनवून घेऊयात. वाटण करताना थोडे पाणी घालून वाटण आपल्याला बनवून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी आपण मिक्सरवरती बारीक असं वाटण बनवून घेतलेलं आहे. तर पहा, इथे khengat बनवण्याचे वाटण आपले बनवून तयार आहे. आपण इथे ओला हरभरा आणि हुरडा 4 ते 5 मिनिटे मंद आचेवर भाजून घेणार आहोत. असं भाजून घेतल्याने भाजीला चव छान येते. सतत हलवत हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर इथे पहा, हरभरा आणि हुरडा छान भाजून झालेला आहे. आता प्लेटमध्ये काढून घेऊयात.
यामध्ये थंड करून हुरडा आणि हरभरा एकत्र घेऊन हलके फिरवून घ्यायचे आहे. जास्त बारीक न करता जाडसरच ठेवायचं आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने हे आपण वाटून घेतलेलं आहे. हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. पहा, इथे असे जाडसर ठेवायचं आहे, यामुळे भाजीला कन्सिस्टन्सी छान येते आणि चवही भाजीला छान येते. कढईमध्ये 1 टेबलस्पून तेल गरम करून यामध्ये वांग्याचे आणि गाजराचे काप 2 ते 3 मिनिटे परतून घेऊयात. यानंतर 2 मिनिटे झाकण ठेवून वाफ देऊन घेऊयात. तर या ठिकाणी हे छान वाफ देऊन झाले आहे. आता आणखी 2 मिनिट हे परतून घेऊयात. हे छान परतून झालं आहे, प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता इथे आपण कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवले आहे. यामध्ये ज्या भाज्या आपण वाफलून घेणार होतो त्या भाज्या घालून घ्यायच्या आहेत. मंद आचेवर 5 ते 6 मिनिटे भाज्या झाकण ठेवून वाफलून घ्यायच्या आहेत. चमच्याने ढवळत सर्व भाज्या एकत्र मिक्स करून घ्यायच्या आहेत. आता यावर झाकण ठेवून 5 ते 6 मिनिटे वाफ देऊन घ्यायची आहे. इथे भाज्या आपल्याला जास्त शिजवून घ्यायच्या नाहीत. 5 ते 6 मिनिटे झाली आहेत. पाहू शकता भाज्या आपण इथे अशा पद्धतीने वाफलून घेतलेल्या आहेत आणि त्या जास्त शिजल्या देखील नाहीत. आता पाण्यातून भाज्या बाजूला काढून घेऊयात. आता आपण भाजीला फोडणी देऊयात. कढई गरम झाली आहे. यामध्ये 3 ते 4 टेबलस्पून तेल घालून घेतलेलं आहे. तेल गरम झालं आहे, मोहरी घालूयात. मोहरी तडतडली की जिरे घालून घ्यायचे आहेत. जिरे छान फुलले की छोटा अर्धा चमचा हिंग घालायचा आहे आणि आपण बनवून घेतलेले वाटण देखील यामध्ये घालायचे आहे. मंद आचेवर हे 1 ते 2 मिनिटे परतून घ्यायचे आहे. आता हे छान परतून झाले आहे. यामध्ये सर्व मसाले घालून घेऊयात. किचन किंग मसाला, हळद, रेड चिली पावडर, लाल तिखट मसाला, कढीपत्ता आणि गरम मसाला हे सर्व मसाले मंद आचेवर 2 ते 3 मिनिटे चांगले परतून घ्यायचे आहेत. मसाला छान परतला आहे. आता यामध्ये थोडे गरम पाणी घालून मसाला छान परतून घ्यायचा आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. मस्त खूप सुंदर छान सुगंध येत आहे मसाल्यांचा.
मसाला तयार आहे. आता यामध्ये सर्व भाज्या घालून घेऊयात. सर्वात आधी हुरडा आणि ओला हरभरा घालून घ्यायचा आहे. त्यानंतर वांग आणि गाजर घालून घ्यायचं आहे. तसेच वापरून घेतलेल्या सर्व भाज्या यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. या सर्व भाज्या मंद आचेवर 4 ते 5 मिनिटे परतून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता अशा पद्धतीने मसाल्यांसोबत भाज्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. आपला भाजीचा मसाला अगदी छान बनलेला आहे. भाज्या मसाल्यांसोबत छान परतून झाल्या आहेत. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा 2 मिनिटे भाज्या चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. पुन्हा एकदा भाजी छान परतून झाली आहे. आता या स्टेजला भाजीमध्ये गरम पाणी घालून घ्यायचे आहे. या ठिकाणी मसाल्यांचे राहिलेले पाणी मी इथे वापरले आहे. तुमच्या आवडीप्रमाणे भाजीला तुम्ही रस्सा बनवू शकता. तर अशा पद्धतीने हे असे चमच्याने ढवळून घ्यायचे आहे. आता भाजीवरती झाकण ठेवून मंद आचेवर भाजी 8 ते 10 मिनिटे शिजवून घ्यायची आहे. भाजी आपल्याला अधूनमधून चमच्याने ढवळून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता आपले मस्त झणझणीत असे khengat म्हणजेच bhogichi bhaji बनवून तयार झालेली आहे. असे मस्त एकदा हलवून घ्यायचे आहे. आणि आता वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. यानंतर तीळ लावून खमंग बाजरीची भाकरी बनवून घेऊयात. भाकरी बनवण्यासाठी परातीमध्ये बाजरीचे पीठ घेतले आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. हे असे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडे थोडे पाणी घेऊन पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ चांगले मळून घेतले तर भाकरीच्या कडा अजिबात चिरत नाहीत. भाकरी बनवण्यासाठी लागेल एवढे पीठ घेऊन आपल्याला गोळा बनवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीचा गोळा आपल्याला भाकरी बनवण्यासाठी बनवून घ्यायचा आहे. पोळपाट नाही तर परात यामध्ये आपण भाकरी थापून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीने थोडी भाकरी थापून घ्यायची आहे आणि वरून पांढरे तीळ लावून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने तीळ लावून भाकरी आपल्याला बनवून घ्यायची आहे. पुन्हा एकदा तीळ यावरती आपल्याला घालून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता अशा पद्धतीने मस्त तीळ लावून भाकरी आपली छान बनवून तयार झाली आहे. आता भाकरी भाजून घेऊयात. तर अशा पद्धतीने भाकरी उचलून तव्यावर टाकायची आहे. तवा चांगला गरम करून घेतलेला आहे.
पाणी लावून भाकरी आपल्याला पलटून घ्यायची आहे. हाय फ्लेमवरती भाकरी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर पाहू शकता अशा पद्धतीने भाकरी आपल्याला पलटून घ्यायची आहे. तव्यावर किंवा खाली गॅसवरती आपण भाकरी भाजून घेऊ शकतो. मस्त खमंग तीळ लावून बाजरीची भाकरी आपली बनवून इथे तयार झालेली आहे. khengat आणि भाकरी आपली या ठिकाणी बनवून तयार आहे. पूर्ण रेसिपीसाठी लागणारे साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी? तुम्ही बनवलेले khengat किंवा भोगीच्या भाजीचे फोटो नक्की शेअर करा आणि ही bhogichi bhaji कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अशाच मस्त खमंग परफेक्ट रेसिपींसाठी DK Sayali किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच मस्त लज्जतदार नवीन रेसिपींसोबत. हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. हॅपी मकर संक्रांती.